सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. navratri अगदी जवळ आलेली आहे, तर नवरात्रीला आता बावीस सप्टेंबरपासून सुरुवात होत आहे. navratri म्हणजे आपल्या आई देवीला समर्पित असा उत्सव असतो. या काळामध्ये आपण भरपूर अशी आपल्या देवी आईची सेवा करत असतो. त्यातलीच बघा अत्यंत महत्त्वाची सेवा आहे तर ते आहे दुर्गा सप्तशतीचे पाठ. दुर्गा सप्तशतीचे पाठ करण्याला या काळामध्ये खूप महत्त्व आहे. बघा, आपली कुलदेवी कोणतीही असो, म्हणजे कोणाची तुळजाभवानी असो, कोणाची श्री महालक्ष्मी असो, रेणुका माता असो, कोणतीही कुलदेवी असो, तर त्यांनी प्रत्येकांनी हे दुर्गा सप्तशतीचे पाठ त्यांनी केलेच पाहिजे. कारण प्रत्येकांना माहितीच आहे की आपल्याला आपल्या इष्टदेवाची तर सेवा करायचीच आहे, आपल्या गुरूंची सेवा करायची आहे, त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची सेवा करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. आपली कुलदेवी ही आपल्या कुलाचा कल्याण करत असते, आपल्या कुळाचा उद्धार करत असते आणि ती नेहमी आपलं रक्षण करत असते. ही अगदी आपली आई आहे. आपण आईची थोडी जरी सेवा केलो तर ती खूप लवकर आपल्याला प्रसन्न होत असते. हे दुर्गा सप्तशतीचे पाठ कोणी करू शकतात, कशा पद्धतीने हा ग्रंथ वाचायचा आहे, पूजा मांडणी आपल्याला करण्याची गरज आहे का, ग्रंथ वाचताना आपल्याला कोणते नियम आणि अटी पाळायचे आहेत, याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम हा ग्रंथ कोणी कोणी वाचू शकतो, तर सेवा करण्याला काहीही बंधन नाही. तुम्ही स्त्री, पुरुष, कुमारिका, कुमार, त्याचबरोबर बघा विधवा बायका असतील ते सुद्धा हा ग्रंथाचं पठण त्या करू शकतात. प्रत्येकजण ही सेवा करू शकतो. नवरात्रीमध्ये आपल्याला याचे किती पाठ करता येतात, तर आपल्याला बघा एक पाठ करता येतो, तीन पाठ करता येतात, पाच पाठ करता येतात, सात करता येतात, चौदा करता येतात, अठ्ठावीस करता येतात, चोपन्न करता येतात, अगदी एकशे बारा सुद्धा पाठ आपल्याला या नवरात्रीमध्ये करता येतात. तर आता ज्याच्या त्याच्या इच्छेने इच्छेनुसार आणि वेळेनुसार त्यांनी प्रत्येकाने ठरवायचं आहे की आपल्याला या काळामध्ये किती पाठ करायचे आहेत. तर बघा अत्यंत महत्त्वाचं चौदा पाठ दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ आपण या नवरात्रीमध्ये केलो तर आपल्याला नवचंडी केल्याचे फळ प्राप्त होते. तर बघा नवचंडी म्हणजे काय? नवचंडी म्हणजे बघा आपण जेव्हा नवीन घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळेस आपण घरामध्ये वास्तुशांती करत असतो, त्यावेळेस बरेच होम हवन आपल्या घरामध्ये होत असतात, स्तोत्र बऱ्याच विधी आपल्या घरामध्ये होत असतात.
यासाठी खर्चसुद्धा भरपूर लागत असतो, म्हणजे साधारणतः पन्नास साठ हजार रुपये खर्च आपल्याला यासाठी लागतो. पण आपण या नवरात्रीच्या काळामध्ये चौदा दुर्गा सप्तशतीचे पाठ केले तर आपल्याला सेम फळ प्राप्त होतं, नवचंडी केल्याचं फळ प्राप्त होतं. तर आता नवचंडी केल्यामुळे घरामध्ये काय होतं, तर नवचंडी आपल्या घरामध्ये केलात, हा विधी केला तर आपल्या घरातील जे दोष आहेत म्हणजे वास्तुदोष आहेत ते दूर होतात. आपले ग्रह बिघडलेले असतील तर ते सुद्धा चांगले ग्रह होतात. आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती निगेटिव्ह एनर्जी पूर्णपणे जाते आणि सकारात्मक आणि प्रसन्न वातावरण आपल्या घरामध्ये बनतं. आता चौदा पाठ कसे करायचे आपल्याला नवरात्रीमध्ये? आपल्याला आता नऊ दिवस असतात, आता ह्या वर्षी दहा दिवस आलेले आहेत. तर दहा दिवसामध्ये बघा तुम्ही एखाद्या दिवशी एक पाठ करू शकतात, एखाद्या दिवशी दोन पाठ करू शकतात. म्हणजे तुम्ही असं ठरवून बघा की कोणत्या दिवशी किती पाठ करायचे आणि त्याप्रमाणे आपल्याला चौदा पाठ करायचे आहेत. म्हणजे एक दोन तीन दिवसामध्ये आपल्याला दोन दोन पाठ करावे लागतात, अशा पद्धतीने आपल्याला चौदा पाठ करावे लागतात. किंवा बघा तुम्ही कंटिन्यू पाठ करा, रोज एक पाठ करा आणि navratri झाल्यानंतर पुढे तीन चार दिवस वाढले तरी चालतात. अगदी आपण पौर्णिमेपर्यंत सुद्धा आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकतो. कारण आता स्त्रिया आहेत त्यांना मध्ये एखाद्या वेळेस मासिक पाळी सुद्धा येण्याची शक्यता असते, त्यामुळे आता ज्यांना मासिक पाळी येते त्यामुळे चार चार दिवस आपले स्किप होतात. आपण जेवढे पाठ करणार आहोत किंवा आपण जेवढे संकल्प केला आहे पाठ करण्याचा, तर ती सेवा पूर्ण करण्यासाठी आपल्याला navratri झाल्यानंतर सुद्धा आपण ते पुढे कंटिन्यू करू शकतो. दुर्गा सप्तशतीचा एक पाठ म्हणजे काय, तर एक पाठ म्हणजे फक्त एक ते तेरा अध्याय वाचायचे नाहीये. तर यासाठी आपल्याला बघा अगोदर आपल्याला यामध्ये अथ देव्या कवचम यापासून सुरुवात करायची आहे. त्याच्यानंतर अथ अर्गला स्तोत्रम, अथ किलक स्तोत्रम, रात्री सूक्तम आणि त्याच्यानंतर आपले एक ते तेरा अध्याय येतात. आणि एक तेरा अध्याय झाल्यानंतर सुद्धा पाठ कंप्लीट होत नाही, तर त्याच्यानंतर आपल्याला तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, विकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य, त्यानंतर देव्यापराध क्षमापण स्तोत्र इथपर्यंत आपल्याला याचं पठण करायचं आहे, तेव्हा आपला एक पाठ होतो. आता ज्यांना एकच पाठ नवरात्रीमध्ये करायचा आहे तर त्यांनी बघा अगोदरच्या सगळ्या गोष्टी वाचाव्या लागतील, रोज वाचाव्या लागतील. म्हणजे समजा तुमचा पहिला दिवस आहे तर तुम्हाला अथ देव्या कवच, अथ अर्गला स्तोत्र, अथ किलक स्तोत्र, रात्री सूक्त एवढं वाचायचं आणि तुम्हाला एक अध्याय वाचायचा एका दिवशी, तर तो एक अध्याय वाचायचा. समजा तुम्हाला पहिला दिवस आहे, सगळ्या गोष्टी वाचला, त्याच्यानंतर अध्याय पहिला वाचायचा आहे. आता समजा दुसरा दिवस आहे, तुम्हाला दोन अध्याय वाचायचे आहेत, पुढचे दोन अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत, तर परत तुम्हाला देव्या कवच पासून सुरुवात करायची आहे. बाकीचे पुढचे सगळे स्तोत्रांचं तुम्हाला पठण करायचं आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला अध्याय दुसरा आणि अध्याय तिसरा याचं पठण करायचं आहे. म्हणजे तुम्हाला प्रत्येक दिवशी अगोदरचे सगळे स्तोत्र तुम्हाला पठण करायचे आहे, त्यानंतर तुमचा जो जो कोणता अध्याय असेल त्याचं पठण करायचं आहे. आणि जेव्हा तेरावा अध्याय असतो, लास्ट जेव्हा अध्याय असतो त्यावेळेस अगोदरच्या सगळे गोष्टी, अगोदरच्या सगळे स्तोत्र म्हणायचे, तुमचा अध्याय तेरा तेरावा म्हणायचा. आणि त्याच्यानंतर आपल्याला तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य, देवापराध क्षमापण स्तोत्र या या स्तोत्रापर्यंत आपल्याला पठण करायचं आहे. ज्यांना नऊ करायचं आहे तर त्यांनी रोज आपण नवरात्रीमध्ये नऊ पाठ सहजपणे करू शकतो. रोज आपल्याला एक एक पाठ करता येतात. आता ज्यांना पाच पाठ करायचे आहेत समजा नवरात्रीमध्ये, तर त्यांनी आता समजा पहिल्या दिवशी खूप जरा गडबड असते, घट वगैरे बसवायचे असतात, त्यामुळे जमत नाही, एखाद्या वेळेस उशीर होतो, तर आपण दुसऱ्या दिवशी पारायण करू शकतो, तिसऱ्या दिवशी, असे नऊ दिवसामध्ये तुम्ही ॲडजस्ट करा तुम्हाला कोणत्या कोणत्या दिवशी पाच पारायण करायचे आहेत. ते साडेबारामध्ये वगैरे वाचायचं नाही असा असा काही नियम यामध्ये नाही. आपण दिवसभर सकाळपासून अगदी पहाटे चारपासून रात्री आठपर्यंत आपण याचं पारायण करू शकतो. हे पारायण करताना आपल्याला पूजा मांडणी करण्याची गरज आहे का? बऱ्याच जणांच्या घरी आता घट बसतात नवरात्रीमध्ये, तर आपल्याला घटाच्या समोरच बसून आपल्याला याचं पारायण करायचं आहे. आता समजा बऱ्याच ठिकाणी काय होतं की आपल्या सासूबाई वगैरे असतात तर आपण वेगळ्या ठिकाणी राहत असतो, त्यामुळे आपल्या सासूबाईंच्या तिकडे घट बसवले जातात, तर नाही तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी एक कलश स्थापना करायची आणि कलश स्थापने स्थापन करून आपल्याला त्याच्यासमोर बसून आपल्याला याचं पठण करायचं आहे या ग्रंथाचं. तर आणि तुम्ही अखंड दिवा या नवरात्रीमध्ये ठेवू शकतात. हा ग्रंथ कसा वाचायचा म्हणजे आणि ग्रंथ कुठे ठेवायचा हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आता आपण घटस्थापना करतो तर त्याच्यासमोरच आपल्याला एक पाट मांडायचा आहे, आपल्या ग्रंथासाठी एक पाट मांडायचा आहे. जसं आपण गुरुचरित्र पारायण करत असतो त्यामध्ये सुद्धा आपण एक ग्रंथासाठी पाट मांडतो किंवा चौरंग मांडतो किंवा आता व्यासपीठ असतं ग्रंथ ठेवण्यासाठी ते सुद्धा मांडू शकतात. त्याच्यावरती एक स्वच्छ ब्लाऊज पीस अंथरायचा आहे आणि त्याच्यावरती आपला हा जो ग्रंथ आहे तो त्यावरती ठेवायचा आहे. ग्रंथाला हळदी कुंकू व्हायचे आहेत, अक्षदा व्हायचे आहेत, फुल अर्पण करायचे आहे आणि पहिल्या दिवसापासून आपल्याला ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तर पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प सुद्धा करायचा आहे. संकल्प हा पहिल्या दिवशी केला जातो. तर संकल्प कसा करायचा हे बऱ्याच जणांना माहिती आहे, ज्यांना माहिती नाही त्यांनी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहे डिटेलमध्ये, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. तर आणि आपल्याला आपला हा ग्रंथ वाचायला सुरुवात करायचा आहे.
ग्रंथ वाचताना हळुवारपणे तुम्हाला समजेल अशा पद्धतीने वाचायचा आहे, खूप घाई गडबडीत वाचायचा नाही, लम लवकर संपवावा म्हणून. आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या कानांना ऐकू येईल अशा पद्धतीने ग्रंथ वाचायचा आहे. एक लयबद्ध पद्धतीने हा ग्रंथ वाचायचा आहे. शक्यतो हा ग्रंथ आपल्याला एका बैठकीत वाचण्याचा प्रयत्न करायचा आहे. समजा तुम्हाला खूपच एमर्जन्सी आली, आता ज्या नैसर्गिक गोष्टी आहेत, ज्या बाथरूमला वगैरे तुम्हाला जावं लागलं तर तुम्ही जाऊ शकता. त्याच्यानंतर तोंड हातपाय धुवायचं स्वच्छ आणि गोमूत्र आपल्या अंगावर शिंपडायचं आहे आणि परत तुम्ही पाठ करण्यासाठी बसू शकता. आता आता समजा ज्यांचे लहान मुलं आहेत, ज्यांना शक्यच नाही की एका बैठकीमध्ये ग्रंथ वाचणं, तर त्यांनी काय करायचं, तर तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही दिवसभरामध्ये एक पाठ कंप्लीट करू शकतात. कारण बघा, देव भक्तीचा भुकेला आहे तर आपल्याला जमतच नसेल, आपण संसारिक माणसं आहोत तर एका बैठकीत आपल्याला जमतच नसेल तर काही नाही तर आप जशी जमेल तशी आपल्याला सेवा या नवरात्रीमध्ये करायची आहे. आणि जेव्हा आपला ग्रंथ वाचून होतो त्यावेळेस आपण जे ब्लाऊज पीस पाटावरती वगैरे टाकलेला आहे त्या ब्लाऊज पीसामध्येच आपल्याला हा ग्रंथ गुंडाळून ठेवायचा आहे आणि तो पाठ हलवायचा नाही. शक्य ग्रंथ या काळामध्ये जास्त हलवायचा नाही, जसं सेम गुरुचरित्रामध्ये आपण करत असतो त्या पद्धतीनेच तो तिथे ठेवायचा आहे. कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे तर बघा, आपल्याला हा ग्रंथ वाचताना आपल्याला म्हणजे आता ज्या स्त्रिया आहेत, विवाहित स्त्रिया आहेत, तर त्यांनी साडी साडी घालूनच हा ग्रंथ वाचावा. शक्यतो काळ्या रंगाचे कपडे आपल्याला हा ग्रंथ वाचताना घालायचे नाही आहेत. त्याचबरोबर आपल्या कुक कम कपाळावर कुंकू आपण लावलेलं असावं, गळ्यामध्ये मंगळसूत्र असावं, हातामध्ये बांगड्या असाव्यात काचेच्या, त्याचबरोबर पायांमध्ये जोडवे असावे, जे शृंगार असतात आपल्या स्त्रियांचे मेन, ते घालूनच आपल्याला याचं पारायण करायचं आहे. आणि त्याच्या त्याचबरोबर आता समजा ज्या कुमारिका आहेत तर ज्यांना आवडतं किंवा ज्यांना शक्य आहे साडी घालणं तर त्यांनी सुद्धा साडी घालून पारायण याचं केलं तर अतिउत्तम. समजा ज्यांना शक्य नाही तर त्यांनी ड्रेस घालावा आणि जेव्हा पारायण करतात त्यावेळी त्यांचा त्यांची जो दुपट्टा असतो तर त्यांनी डोक्यावर दुपट्टा ठेवून या ग्रंथाचं पारायण करावं. त्याचबरोबर या काळामध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करायचं आहे. परान्न वर्ज्य आहे आणि या काळामध्ये मांसाहार हा तर कडकडीत वर्ज्य आहे. त्याचबरोबर आपल्याला बघा शक्यतो आपल्या बेडवर गादीवर झोपणं टाळायचं आहे. ज्यांना एक तरी जमलं एक तरी पाठ या आपल्याला नवरात्रीमध्ये करायचाच आहे. प्रत्येक स्त्रींनी प्रत्येक घरामध्ये या आपल्या देवी मातेचा, आपल्या आईची सेवा ही झालीच पाहिजे. ही दुर्गा सप्तशतीचा पाठ हा अत्यंत देवीला प्रिय असणारी ही सेवा आहे, त्यामुळे प्रत्येक घरामध्ये व्हायलाच पाहिजे अशी मी सगळ्यांना विनंती करते. देवीचं संरक्षण कवच आपल्या घराभोवती, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींवरती एक संरक्षण कवच तयार होत असतं, त्यामुळे प्रत्येकांनी ही सेवा करावी असं मला तरी वाटतं. तसं तर मी खूप सगळ्या गोष्टी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. समजा तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील याबद्दल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, मी नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईन. ही छोटीशी माहिती तुम्हाला थोडीशी जरी महत्त्वाची वाटली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहेत तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटू एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.